सॉरी, असा ढेकरचा आवाज तेव्हाच निघतो जेव्हा बिअरचे दोन घोट पोटात जातात. पी रे बिअर दारू नसते असं म्हणणारा एक तरी मित्र आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. आता जगात प्रत्येक गोष्टीला लिंगभेद आहे, तसंच दारूच्या बाबतीत सुद्धा लिंगभेद आहे. पण का म्हणजे तुम्ही पण असं ऐकलंच असेल की वोडका म्हणजे महिलांची दारू आणि बियर आणि इतर या दारू पुरुषांच्या. मुळात हा भेद ज्याने निर्माण केला असेल त्याला हे माहीत नाही की जरी आता महिलांचा जास्त संबंध बिअरशी येत नसला, अपवाद वगळता, तरी त्याचा शोध महिलांनीच लावलाय. विश्वास नाही बसत तर चला जाणून घेऊया बियर आणि महिला यांचं ऐतिहासिक कनेक्शन या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. आजपासून सुमारे सात हजार वर्षांपूर्वी जेव्हा जगात कुठेच बार्स नव्हते, ना कोणती फायनल मॅच असायची, ना कोणाचं ब्रेकअप झालंय म्हणून प्यायला बसायचं असायचं, त्या काळात महिलांनी बिअरचा शोध लावलाय. खरं तर आता तो एक मित्र म्हणतो तसंच बिअरला तेव्हा सुद्धा दारू मानलं जात नव्हतं. आता बिअरचा शोध कोणी लावला हे पुरावे सापडत नाही. खरं तर ज्याने शोध लावला असेल त्याने ती लगेच पिऊन संपवली असेल. पण मेसोपोटामियाच्या सर्वात प्राचीन संस्कृती सुमेरियनमध्ये बिअरच्या अस्तित्वाचे सर्वात जुने पुरावे आढळतात. सर्वात पहिले बिअर ही तयार केली, विकली आणि प्यायली ती मेसोपोटामियन स्त्रियांनीच, असं पुराव्यांचं म्हणणं आहे, आमचं नाही. तीन हजार नऊशे वर्ष जुनी एक सुमेरियन कविता आहे, त्यात बिअर बनवण्याच्या प्रक्रियेबद्दलच लिहिलंय, ज्यात निनकासी, जिला बिअरची देवी म्हणून मेसोपोटामियामध्ये ओळखलं जातं, तिची स्तुती केली आहे. दोन हजार चार मध्ये पॅट्रिक मॅकगोवन या पुरातत्वज्ञाने प्राचीन मेसोपोटामियामध्ये बिअर बार्लीपासून बनवली जायची हे शोधून काढलं. तेव्हा त्याने हे सुद्धा जगासमोर आणलं की पूर्वी मेसोपोटामियामध्ये कुटुंबातील सर्वांच्याच बिअरची तहान महिलाच भागवायच्या, कारण घरात सर्वांसाठी बिअर तयार करणं हे महिलांचं पवित्र कर्तव्य मानलं जात असे. फक्त मेसोपोटामियामध्ये नाही तर अनेक संस्कृत्यांमध्ये घरात बिअर तयार करण्याची जबाबदारी महिलांवरच होती. आयर्लंडमध्ये तर पाचव्या सहाव्या शतकात एका महिलेला तिच्या बिअर बनवण्याच्या कौशल्यामुळे संत दर्जा प्राप्त झाला होता. तिचं नाव होतं Saint Bridget of Kildare. Saint ब्रिजिटला beer बनवण्याची कला इतकी चांगली अवगत होती की लोक तिच्या बिअरचं कौतुक करत आणि त्याला पौष्टिक आणि उच्च दर्जाचं मानत. तिने एक चमत्कार सुद्धा केला होता. तिने एका छोट्या पोत्याच्या धान्यापासून सतरा चर्चसाठी इस्टर बिअर तयार केली होती. सेंट ब्रिजिट ही बिअरसाठी प्रसिद्ध असणारी एकमेव महिला नव्हती. सेंट हिल्डगार्ड ऑफ बिनगेन he German none सुद्धा बिअरवर तिने केलेल्या कार्यासाठी प्रसिद्ध आहे. सेंट हिल्डेगार्ड ही पहिली व्यक्ती होती जिने सार्वजनिकपणे बिअरमध्ये हॉप्स मिक्स करण्याचा सल्ला दिला, ज्यामुळे बिअरचं शेल्फ लाईफ वाढू शकलं. प्राचीन ग्रीक आणि रोमन लोक तर बिअरला औषध म्हणून वापरायचे, म्हणजे पचनाच्या समस्यांसाठी, अर्थरायटिससाठी आणि इतर रोगांसाठी ते बिअर प्यायचे. फक्त मेसोपोटामियामध्ये बिअर तयार करण्याची जबाबदारी महिलांची होती असं नाही, मध्ययुगीन युरोपमध्ये देखील महिलांना बिअर तयार करण्याची जबाबदारी होती. विचार करा, ज्या महिला म्हणजे कंसात बायको किंवा गर्लफ्रेंड तुम्हाला आज पिण्यापासून अडवता, त्या पूर्वीच्या काळी असत्या तर त्यांनाच बिअर बनवण्याची जबाबदारी घ्यावी लागली असती. पण नंतर काळ बदलला, इंडस्ट्रियलायझेशन झालं आणि घरगुती बनवली जाणारी बिअर मार्केटमध्ये आली. त्यामुळे एकेकाळी बिअर निर्मितीच्या साम्राज्यावर स्वतःचं वर्चस्व गाजवणाऱ्या स्त्रिया त्यापासून लांब आल्या. आता पुढच्या वेळेस बिअर पिताना एवढं लक्षात ठेवा की तुम्ही पिणाऱ्या बिअरच्या प्रत्येक घोटाला मेसोपोटामियामधील स्त्रियांचं योगदान आहे.
बियर आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.